अबे दुसरा पिक्चर लाव ना बे. काय पाहू राहिला बे ते? कोणती भाषा होय कोणती नाही. आता माचा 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 करते का? आणि दुसरा marathi पिक्चर लाव, नाही तर मला ते हिंदी पिक्चर लाव. अबे लेका भोकाड सेंद्रिया, तुला समजते का बे? तेलुगूचा पिक्चर कसा राहते बे? आ आपला हिंदीचा पिक्चर काय आहे बे त्याच्यात? तेलुगू पिक्चर पाय, तेलुगू पाय बाय. अबे बैला, तुला किती वेळा सांगू राहिला आहे बे? हिंदीचा पिक्चर लाव म्हटलं बैला.
अबे कायचा कला होय, कायचा होय म्हणलं कला. आ तिकडं लेका हॉल मध्ये बसलो होतो जेवण करत, काव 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 कोंबडीचा बाजार लेको, कायचा कला होय?
मामा मला एक गोष्ट सांगा पहिलं, उत्तर देता का मायावाल्या प्रश्नाचं तर बोला.
बे जखरी जखरी आहे, कायचा उत्तर देऊ का बे? तुम्ही मास्तर होय का बे लेका भोकाड शेंद्र दाखवू का तुम्हाला?
का बा मामा, आता मग मी सांगतच नाही, मायावाला दिमागच खराब झाला आता, आता मी नाही सांगत.
अबे लेका लपंग्या पोट्टी आहे, आता तू सांगतो का येऊ समोर? आ सांग लवकर.
अहो मामा, ह्या पिक्चर साठी वय तेलुगूचा पिक्चर लावला हे पोट्ट म्हणते, हिंदी पिक्चर लाव marathi पिक्चर लाव, त्याच्यासाठी म्हणलं एक कोंबडीचा बाजार चालू होता.
अरे पिक्चर झाला खूप, ते टीव्ही बंद करा न चला माझ्यासोबत, समजले का? चला लवकर.
मामा आता काय न्यायचं आहे म्हणलं विकाले? हा काही म्हणलं मोठी वस्तू न्यायची का विकाले? कोणता धंदा चालू केलाय?
अबे लेका मुंगूस तोंडिया, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर बे तू. जा लवकर रूम मध्ये, दोघे कपडे बदलून या. कपडे म्हणलं चांगले नका येऊ घालून, ते लुंगी बनेल ना ते टोपरं हे घालून ये जा म्हटलं, नाही तर लेका चांगले कपडे घालून या. जा लवकर, मी थांबतो हॉलमध्ये.
लुंगी बनेल कुठं जायचं लुंगी बनेल घालून? हा ते म्हणलं कपडे नाही का आम्हाला चांगले, ते घालून येतो आम्ही. हे लुंगी बनेल टोपरं चांगलं दिसते का हो आता?
गेलपोटे हो, जेवढं मामा सांगते तेवढं करा, मामाच्या वर तर डोकसं काही चालवायचं नाही. भासे होय तुम्ही, भासे अखरी मामा होय म्हणलं मी. जा लवकर तयारी करून या 10 मिनिटात, चला लवकर जा.
ठीक आहे मामा, जा तुम्ही व्हा पुढं, आम्ही येतोच म्हणलं तुमच्या मागे 5 मिनिटात, जा तुम्ही. आता मामानं कोणता धंदा लावला आहे आपल्याला लुंगीने बनेल घालून ये म्हणते. काही आहे का मामाच्या डोक्यामध्ये प्लॅन कोणता? काही मच्छा वच्चा पकडायला तर नाही नेत ना? मच्छा पकडायला नेव का तिकडे कुठे नेव, आता लुंगीने बनेल घालून ये म्हणते ना. हा अन चाल मग लवकर, नाही तर मामा शिवाजी अजून. चाल.
बे लेक हो, हराम करो हो, कुठं घुसले आहे बे? काही मुंगसाच्या पोकरात घुसले का बे? हा लुंगी बनेल घालाले एवढा वेळ लागते का बे? या लवकर.
का झालं हो मामा? कायले कल्ला करू राहिले आहे? काय तुम्ही पागलासारखे कल्ला करत राहता हो?
अबे भासा, किती वेळ लावला लेका लुंगी बनेल घालाले? हा, एवढा वेळ लागते का? न हो बे लेका तू, हा बनेल कुठे तुझी वाली न लुंगी कुठे आहे?
मामा, मायापाशी कुठं म्हणलं लुंगीने बनेल आहे? मायापाशी म्हणलं ह्यावाला हाफ कपडा आहे. सांगा लवकर, पट्टे ते येतो नाही ते येत नाही. याच्यापाशी म्हणलं हे लुंगी आहे आणि बनेल आणि टोपरं आहे, याला घेऊन जा एकट्याले.
बे तेले नेऊन का करू तिथं? त्याची काही पूजा करायची आहे बे? न तू घरी का करतो? टीव्ही पाहतं का पिक्चर तेलुगुवाला?
मामा, आता तुम्हीच म्हणता ना लुंगी बनेल घालून या. आता मायापाशी टोपी आहे, लुंगी नाही आणि बनेल नाही, चालते का मग?
बे आता चालते का म्हणजे चालवास लागन ना बे. हा, जास्त लेका शेपारू राहिला का बे तू? हा, चला लवकर.
अ मामा, पण जायचं कुठं आहे? हे पाट्यासारखे कपडे घालून घेतले आम्ही ना, लुंगी बनेल, तर मच्छ्या वच्छ्या पकडायला जायचं आहे का? मच्छ्या पकडायला जाते हे लोक घालते.
अबे आता मच्छ्या पकडायला न्यायचं आहे तुम्हाला का कुठं आहे? आता बाहेर गेल्यावर पता चालन, म्हणून तुम्हाला हे कपडे घालायला लावले न बे. चला लवकर, टाइम होते का धंद्यावर जाले. चला चला.
मामा, आता हे काय लावलं आहे म्हणलं सोंग? केसावर दारू विकली, सगळंच केलं आपण ना. ना आता हे म्हणलं कोंबड्यापासून अंडे तयार करायचे आणि ते विकायचे का? आता ह्या धंदा चालू केला का बाबा तुम्ही ना? ते आपल्याला जमत नाही हे धंदा.
अबे भासा, आता पैसेच कमवायचे आहे तर कोणताही धंदा करणंच आहे ना. हा, केसावर दारू विकली आपण ना, आता कोंबड्या विकू गावामध्ये नेऊन.
मामा, सोबत नाही ना आपल्याला हा धंदा, कोंबड्या विकणं. लयच खालता धंदा झाला ना. खायला भेटून नाही राहिला का घरी?
अबे लेका तितूर तोंडिया, आता दाखवू का तुले खाले भेटत नाही का, काय भेटत नाही का? जेवढं सांगतो तेवढं करा, नाही तर आपापल्या घरी हाकलून देईन लेका, समजला का?
मामा, आता तुमच्या घरी राहू राहिलो आहे, दोन टाइम खाऊ राहिलो, तर तुम्ही कोणते धंदे करायला लावान का? एक दिवस तर तुम्ही म्हणलं हजामत करायला लावान लोकांची. आम्ही शाळा शिकायला आलो आहे इथं. ते म्हणलं हे असे धंदे करायला नाही.
असा माया बहिणीनं तुम्हाला याच्यासाठी पाठवला इथं. हा, शिक्षण बी होते न याचे म्हणलं लहान मोठे कामात बा मदत करायला पाहिजे माईवाली, समजले का?
मामाची गोष्ट ऐकाच लागन, नाही तर आपल्याला म्हणलं अजून वापस घरी जायला लागन, तिकडे कास्तकारीची कामं करायला लागते. त्याच्यापेक्षा मामाच बरा आहे. चालू दे ना आता, कोंबड्याच विकायचे आहे ना, ना कोंबड्याचे अंडे विकू. ठीक आहे मामा, आता तू जसं म्हणतो बा तसंच करतो आम्ही. एवढ्या कोंबड्या खपन का गावामध्ये?
भासा, जेवढ्या कोंबड्या खपन तेवढ्या, बाकीच्या घरी वापस आणू.
कोणाच्या गावामध्ये जायचं पहिले कोंबड्या विकाले?
भासा, आपल्याला कोंबड्या पैशात नाही द्यायच्या आहे, त्या उधारीत कोंबड्या वाटायच्या आपल्या उधारीत, समजला का?
कोंबडे उधारीत काऊन रे बाबा? हा फुकट आल्या काय कोंबड्या? हा उधारीत काऊन? पैशान काऊन नाही?
बे भासा, काय लावलाय तू ना कोंबडी कोंबडी कोंबडी? अबे कोंबडी नाही होले का कोंबड वय हे? नाही तुला का कोंबड्याले कोंबडीच करशील, समजला का? कोंबड वय कोंबडं.
मामा आता कोंबडं राव का कोंबडी राव, पण हे होय काय तर मला उधारीत द्यायचं म्हणलं कोंबडं का म्हणलं पैशामध्ये?
अबे भासे ओ, मामाचा दिमाग पाहिला नाही का तुम्ही ना? मामा मला एक्स्ट्रा दिमाग लावते वरतो, समजला का?
ते आम्हाला माहित आहे मामा बशी किती दिमाग आहे तर. सांगा मग आता उधारीत काऊन बा, कोणती प्लॅनिंग आहे तुमची?
अबे भासा, कोंबडं म्हटलं किती रुपयाचं होते? 800 900 1000 रुपयापर्यंत कोंबडं होते ना. न पुन्हा गावरानी कोंबडे होय आपले. आपण म्हणलं उधारीमध्ये 500 रुपये एक्स्ट्रा करायचे, 1500 रुपयात कोंबडं विकायचं गावरानीवालं, 500चा आपला इन्कम होऊन जाते वरतो.
ठीक आहे मामा, चला मग इथे टाइमपास करून काही फायदा नाही आहे. चला लवकर.
चला. ए भासे हो, हे शांतारामचं गाव आहे म्हणलं, तो शांताराम भाऊ गाव जवळ आलाय ना. आता आपल्याला कोंबडा विकायचं कसं आहे तुम्ही बोलू शकता का? कशी विकान तुम्ही कोंबडे?
मामा आता कोंबडे विकायचे कसे आहे आपल्याला? जसं म्हणलं विकायचे आहे तशी विकू.
बे पण लेको वाशी हो, कल्ला कशी करान तेवढं तर सांगा.
मामा कल्ला कसं करते माणूस? गावरानी कोंबडे, चला उधारीत कोंबडे, कोंबडेवाले गावरानी कोंबडं.
तुम्ही चुप राहा बा, तुम्ही काही एक्स्ट्रा दिमाग लावू नका तुमचा. कल्ला मीच करतो, तुम्ही शांत राहायचा मांग मांग.
ठीक आहे मामा, कल्ला तुम्ही करता.
अरे बोल का शांताराम भाऊ, कुठं का?
अरे बाबा मामा, आता उन्हाळा चालू झाला, कूलर आणायला पाहिजे. हे काय आणलं म्हणलं टोपल्यात भरून? कोंबडे वय का कोंबड्या वय?
शांताराम भाऊ, कोंबडं वय गावरानी, ते विलायती नाही वय, बॉयलर नाही, बॉयलर नाही, ओरिजिनल गावरानी कोंबडं वय.
कसं दिलं म्हणलं कोंबडं मग?
कसं दिलं म्हणजे कोंबडं कसं देणार आहे?
अरे बाबा मामा, कोंबडं कसं म्हणजे किती रुपयात दिलं?
शांताराम भाऊ, पैशाचं काम नाही आहे, उधारीत म्हणलं विकू राहिलोय कोंबडे, हप्तावारी, हप्त्याचे हप्ते येत जाईन, पैसे मागाले तुमच्या घरी. सांगा बोला लवकर, पाहिजे का कोंबडं?
मायबीन आमच्यापाशी पैसे आहे ना मामा, आम्ही काय उधारीत कोंबडं घेऊ? हा पैसा घे, कोंबडं दे.
काय म्हटलं शांताराम भाऊ, ते मागचा धंदा कसा होता आपला केसावर दारू, तशीच म्हणलं ह्या आहे उधारीत कोंबडे, पैशात नाही. चाल घेता का म्हणलं उधारीत कोंबडं?
मामा आता तर वावरात चाललो का मी? तू कुठं राहतो? हा गावात फिरतो का म्हणलं दुकान मांडतो?
शांताराम भाऊ, मी या डोक्यावर म्हणले कोंबड्याची टोपली घेऊन जर फिरलो तर कोंबडी म्हणलं उडणार नाही का? एका ठिकाणी म्हणलं बसतो म्हणलं त्या चौकामध्ये, तिथं हे टोपले ठेवतो, तिथंच कल्ला करतो म्हणलं मग.
ठीक आहे मामा, तू जा म्हटलं, आम्ही येतो वावरातून लवकर. मग काय घ्यायचं आम्हाला, किती कोंबडे घ्यायचे आहे तो सांगतो म्हणलं तुला, मग जा तू आता.
ठीक आहे शांताराम भाऊ, चला रे भासे हो, चला लवकर.
मामा, आता काय होय हे? कोंबडे का कोंबड्या होय? ए शिवलाल, एवढ्या मोठ्या टोपल्यामध्ये तुला का कोंबड्या दिसते का बे? जेवढे मोठे मोठे आहे न ते कोंबडे होय ना. आता मामा सगळं झालं, आता कोंबडे विकणं चालू केलं का बे? लेका शिवलाल, पैसे कमावासाठी म्हणलं माणूस काय नाही करत बे. हा, आता उन्हाळा लागला, कूलरचा धंदा आता म्हणलं थोडासा टाइम आहे, म्हणून या कोंबड्याचा धंदा चालू केला. किती रुपयाचा आहे म्हणलं कोंबडं? अरे शिवलाल, कोंबडं का 1500 रुपये. 1500 रुपये? मायाबी का त्या कोंबड्याले म्हणलं सोनं लागलं आहे का चांदी लागली आहे? हा, मायाबीन गावरानी कोंबडं 1000 रुपयात भेटते न तू आलं कोणतं कोंबडं होय 1500 रुपयात विकू राहिलाय? अबे ते का शिवलाल, कोंबडं का पैशात आहे का बे? उधारीत आहे कोंबडं, उधारीत. उधारीत आहे कोंबडं? काऊन का मामा उधारीत काऊन? अरे भाऊ शिवलाल, तुले आंबे खायची मतलब आहे, त्याच्या गुटल्या कायले मजुराला आहे? हा, तुले पाहिजे का कोंबडं? का मामा, आज रविवार बी आहे, तर एक काम कर, दोन कोंबडे देऊन दे मले. अबे उधारीत भेटू राहिले म्हणजे दोन कोंबडे का बे? एका कोंबड्याचेच तर पैसे देतो का नाही देत? हा, हप्त्यावारी आहे, दर हप्त्याला म्हणलं पैसे मागायला येत जाईन घरी न, पैसे जर दिले नाही तर तू आहे ना मी आहे. मामा, मायाबीन 1500 रुपये देणं होणार नाही का मायानं? देणार रे बा, दे ना तू दोन कोंबडी दे, 3000 रुपये घेऊन जाजो. अबे मी तुझ्या गावामध्ये मले माहित आहे तू कसा आहे, तर दोन कोंबडी भेटत नाही, एक पाहिजे का तर सांग. ठीक आहे बा, एक कोंबडं दे, पैसे म्हणलं हप्त्यावारी ना? हो म्हटलं शिवलाल, हप्त्यावारी म्हणलं पैसे मागायला तुझ्या घरी येत जाईन. हप्त्यावारी जर तुला मला पैसे दिले नाही, जसे म्हणलं या टोपल्यामध्ये कोंबड्याले बसवलाय तसं तुले म्हणलं या टोपल्यामध्ये बसून म्हणलं कोंबड्यासारखं न तुले विकीन म्हणलं गावोगावी. मामा, अरे पैशाची काही टेन्शन घ्यायची नाही ना, हप्त्यावारी आहे ना. अरे हप्त्यावारीच म्हणलं मामी ते 500-500 करू करून म्हणलं 3 हप्त्यात तर पैसे निलून जाते. ठीक आहे शिवलाल, तर तुला कोंबडं म्हणलं आत्ताच पाहिजे का कुठं चाललाय म्हणलं कामी? मला आता तिकडं दुकान मांडायचंच आहे नाही तिथे चौकामध्ये, मग तिकडूनच घेऊन जातो ना कोंबडं. ठीक आहे मामा, इकडून येतो म्हणलं मी थोडंसं चक्कर मारून, दुकान मांडताच म्हणलं ते तिकडूनच घेऊन जाईन कोंबडं. ठीक आहे ठीक आहे, ये तू घुमून ये. अरे बाबा मामा, आमचंच गाव दिसते का रे बाबा तुले धंदे करायले? आता कोंबडे आणले का विकाले? सरपंच साहेब, आता पोट पाण्यासाठी तर काही करावंच लागन ना. कधी म्हणलं केसावर दारू विकतो, कधी म्हणलं उधारीत कोंबडी विकतो, आता काही ना काही करावंच लागते. याच्यानंतर मला आता कूलर आणा लागन. काय म्हटलं मामा, उधारीत कोंबडे म्हणजे? सरपंच साहेब, हे काय या कोंबड्याचे काय पैसे घेऊन राहिलो का मी लोकांपासून? उधारीत आहे ना हे कोंबडे, हप्त्यावर पैसे.
जसे म्हणलं ते हप्त्यावर जे भांडे वांडे ते येते ना लोक तिकडले, तसं काम आहे आपलं. मामा बरोबर पाहिजे रे बाबा, या गावातले लोक म्हणलं लोपर आहे. हा मायाबीन कोंबडे म्हणलं उधारीत देशील, कोंबडे खाऊन घेईन लोक न पैसे देणार नाही तुम्ही वाले. सरपंच साहेब मामा होय या मामा. हा चांगल्या चांगल्या लोकांपासून म्हणलं पैसे काढले आहे. ज्या माणसानं कोंबडं खाल्लं तिच्या नाही तोंडातून म्हणलं कोंबडं बाहेर काढीन मी, तर माया नाव बी मामा नाही आहे. मला माहित आहे म्हणलं मामा, पण बरोबर बा हुशारीत राहायचो. सरपंच साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता तुमच्या त्या चौकामध्ये मस्त ते दुकान मांडतो मी कोंबड्याचं न मस्त तिथं विकतो. हा ना जो माणूस म्हणलं लोपर दिसला त्याला कोंबडच नाही देत.
न मामा मी काय म्हणतो, आपल्याला म्हणलं गावरानी कोंबडं पाहिजे होतं, आहे का आपल्याकडे गावरानी कोंबडं?
देवलाल भाऊ तर तुले कोणतं कोंबडं वाटू राहिला हे? बॉयलर नाही भाई, गावरानी भाई गावरानी. किती रुपये आहे रे भाऊ मग कोंबड्याची किंमत? 1500 रुपये फक्त.
1500 रुपये? कोंबडं होय का कोंबडा होय?
देवलाल भाऊ आता कोंबडं होय का कोंबडा होय ते मला माहित नाही. उधारीमध्ये देऊ राहिलो आहे तर 500 रुपये तर एक्स्ट्रा लागनच ना. हा नगद थोडी आहे, कॅश मध्ये राहिलं तर 1000 रुपये. लाल भाऊ बरोबर आहे ना मामाचं, 1500 रुपयात उधारीत कोंबडं देऊ राहिला आहे ना. हा हप्तावारी आहे ना, मग काय होणार आहे? घ्यायचं असेल तर घेऊन घे.
घ्यायचं होतं म्हणला सरपंच साहेब, पण माझ्या घरच्या बुडग्याला विचारायला लागेल ना. माझ्या घरचं बुडगं म्हणे ना ते चिकन फिकन चालत नाही आपल्याला, आपल्याला फक्त बोकड्याचं मटण चालते. तर पहिले विचारतो ना मग घेऊन घ्या लागन.
ठीक आहे देवलाल भाऊ, पहिले विचार म्हणलं घरच्या बुड्याले काय म्हणते काय नाही. सांग म्हणलं घरच्या बुड्याले का गावरानी कोंबडं होय म्हणा, चांगलं चिकन लागते त्याचं. हा तर तवरीक म्हणलं दुकान मांडतोच म्हणलं त्या चौकामध्ये, जेले जेले कोंबडे पाहिजे ती या म्हणलं चौकामध्ये.
ठीक आहे मामा.
चला रे भासे हो, चला म्हणलं समोर जाऊन दुकान मांडू त्या चौकामध्ये, चला.
मामा कसं म्हटलं, एक माणूस नाही येऊ राहिला म्हणलं गावातला कोंबडं घ्यायले. कुठे गेले का गावातले लोक? गाव सोडून तर नाही गेले ना मामा? अर्ध्या घंट्यापासून इथं बसलाय म्हटलं. हा माणसाची हालत कशी होऊन गेली आहे उन्हीनं. इथं पाणी नाही प्याले, काही नाही, सकाळी नाश्ताही नाही केला. एक माणूस नाही येऊ राहिला कोंबडं घ्यायले. कसं हो आता?
असा थेंबे थेंबे तळसाचे म्हणते का नाही, थांबून जाऊ अजून थोडसा वेळ. नाही आले लोक मग आबीन गावामध्ये फिरू कोंबडे घेऊन.
मामा काही नाश्त्या पाण्याचं जमन का? भूक लागली ना.
अबे लेका बासा, 10:30 11 वाजले नाही, तुले काय तर नाश्ता पाणी बे? इथं काय तू यावले नातेवाईक आहे का बे? कोंबडे विकायला आलोय आपण, घे कोंबडे विक.
मामा हे तुमचे कोंबडे विकू विकू माबे आम्ही कोंबडे नाही होऊन जाऊ. काय कोंबडे खपून नाही राहिले तुमचे ना, काय तुम्ही बाबा.
तर आवाज तर दे बे, कोंबडं घ्या कोंबडं, कोंबडं घ्या कोंबडं असं म्हण ना बे, तेव्हाच लोक येईन ना.
मामा कल्ला करू करू म्हणलं ते माय बिन कानातून हवा निघू राहिली, खालतून हवा निघू राहिली आहे. न काय म्हणता तुम्ही कोंबडे विका? कल्ला नाही करत मी आता.
बे अंदरची हवा बाहेर निघाली तर शरीर चांगलं राहते, म्हणून निघू दे ना बे, हवा निघू दे ना, करा ना कल्ला.
आता आम्ही नंतर करतो कल्ला, तुम्ही करा एक वेळा. तुम्ही एक वेळा नाही करत कल्ला आणि आम्हाला सांगता कल्ला करा म्हणून. विका तुम्ही बी कोंबडे.
ठीक आहे, मी कल्ला करतो. नाही आले लोक मग आम्ही गावामध्ये घुमू. चला कोंबडेवाले, चला गावरानी कोंबडे, कोंबड्यावाले, उधारीत कोंबडे, चला हप्त्यावारी कोंबडे, गावरानी कोंबडे, चला चला कोंबडेवाले.
मामा, अजून जोरसे.
चला गावरानी कोंबडे, 1500 रुपयात कोंबडं, गावरानी कोंबडं, हप्त्यावारी कोंबडं, उधारीत कोंबडे, चला या लवकर, पैशाची घाई नाही आहे, चला लवकर घ्या कोंबडे.
मामा, अजून जोरात.
बे लेका झाल डोक्या पोट्टिया, अजून जोरात, अजून जोरात. तू कर ना बे कल्ला.
एक वेळा अजून, एक वेळा मग आम्ही करतो.
चला गावरानी कोंबडे, उधारीत कोंबडे, पैशाची गरज नाही. चला लवकर हप्त्यावारी कोंबडे, 1500 रुपयात कोंबडं, पैसे केव्हाही द्या. चला या लवकर उधारीत कोंबडे, चला चला गावरानी कोंबडे, या लवकर.
मी काय म्हणतो मामा, आता एक काम करू, पहिलं म्हणलं नाश्ता वास्ता पाणी वाणी पिऊन घेऊ. कुठं नाही कुठं म्हणलं तुम्ही सोय करा नाश्ते पाण्याची, त्याच्यानंतर म्हणलं आम्हीच विकतो म्हणलं हे कोंबडे, आम्हीच कल्ला करतो, फक्त नाश्ता पाण्याची सोय करा.
बे लेका मायवाला गाव होय का बे? नाश्त्या पाण्याची सोय करू तुमची? माय का पाहुणे होय तुम्ही? माय बिन आता तो शिवलाल येऊन नाही राहिलाय, त्याच्या घरी गेला असतो नाश्ता पाणी करायला, आपला सोबतीच होय तो.
मामा, पहा ना जुगाड लावून, आता तुम्ही मामा होय ना, तुम्ही काही करू शकता. थोडस पहा ना, ओळखीचे आहे ना तुमच्या गावात, या पहा ना थोडस.
ठीक आहे बासा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी काही ना काही म्हणलं इंतजाम करतो. हा, टेन्शन नका घेऊ. या म्हटलं मित्रांनो, गावरानी कोंबडे आणले म्हणलं विकाले. हा, उधारीत आहे, पैशाची गरज नाही आहे. तुम्हाला जर पाहिजे असन तर शांताराम भाऊच्या गावात या. आता आम्हाला थोडंसं म्हणलं नाश्ता पाण्याची गरज आहे, तर आता सध्या म्हणलं हे कोंबडे विकणं म्हणलं थांबून देतो. आता पहिलं म्हणलं जुगाड पाहतो नाश्ता पाण्याचं, त्याच्यानंतर म्हणलं उद्या गावातच घुमतो न मस्त कोंबडे विकेन. तर सांगा म्हटलं मित्रांनो, आपला व्हिडिओ म्हणलं आजचा कसा का वाटला? तर चांगला वाटला असन तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असेच आपल्या चॅनलवर असे गावरानीमधून व्हिडिओ येत राहते. आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.